सई माया सदनी बाई.
पानामध्ये
दळण दळ येता आता उरला एक दाणा, आता उरला एक दाणा झोपी गेला
माया
आणि भरतार गेले गावा, आता कोणाले टाकू पाणी, आता कोणाले टाकू पाणी, सुनी पाळणी अंग धुई
माया
माझ्या ना घरावर
बाई माझ्या
गेला कोळीचा येल बाई,
गेला कोळीचा येल बाई,
फुलला पडती माझ्या जमिनाच्या पायावरी.
माया
सदनी बाई. पाहुनिया गेले डोळे बापूचे व बाप
काय सांगू बाई तुले सकाळचे गेले हो, काय सांगू बाई तुले सकाळचे गेले हो,
वाट पाहुनिया गेले डोळे बापूचे व बाप
नाही आले,
बापूचे व बाप
नाही आले.
परवाची गोष्ट बापा जाऊ नका तिकडे,
बापा जाऊ नका तिकडे,
घेऊन आला बापा पोरायले कपडे,
घेऊन आला बाबा पोराले कपडे,
तरी पण गेले दारू वाले वा,
तरी पण गेले दारू वाले मा,
राहिले अशी बाबा नारी माझी.
बापूचे बाप नाही आले, बापूचे बाप नाही आले. काय सांगू बाई तुले सकाळचे गेले हो, काय सांगू बाई तुले सकाळचे गेले हो,
वाट पाहुनिया गेले डोळे सुजून,
बापूचे बाप नाही आले अजून, बापूचे बाप नाही आले अजून.
आमच्या झाडीपट्टीत असे गाणे म्हणत राहा, आमच्या झाडीतल्या बाया नाही, पण याने दुसरे गाणे सांगा. अरे पाहुले चालती पंढरीची बा, कोणीच वाजवत नाही याच्यात. याने दुसरे गाणे सांगा. अरे नेहमी तर आया तुमची घाई तोडशील मी तबला. आणि लागलं तर डोळे पाडायला.
येऊ कशी कशी नांदायला, येऊ कशी नांदायला, येऊ कशी कशी नांदायला, येऊ कशी कशी नांदायला,
सत्यानाश. अरे किर्तन म्हणजे मला समजतात, सिनेमा म्हणजे डेमोक्रॉन, ऑर्केस्ट्रा म्हणजे 20-20 झिरो दाखव. तसा तुमच्या गावच्या महिला मंडळी चांगली आहे. मी काय काय गावातून येतो, पण त्या गावात एका गावातून येत होतो, त्या गावच्या बाया भेटायला चांगल्या होत्या. महाराजांच्या स्वागतासाठी बाया रस्त्या रस्त्यावर गडवामध्ये पाणी धरून बसल्या होत्या. संध्याकाळची वेळ होती. महाराज आले नाही, सर्व बाया जागच्या जागी उभ्या झाल्या, पण कुणी महाराजांच्या पायावर पाय टाकू शकल्या नाही. मी सोबतच्याला विचारतो, बाया कशासाठी बसल्या? तो म्हणते का संडासला कशा बाया. म्हणून गावा गोबर गावा गावात गोबर गॅस करा, गावा गावात संडास करा. अरे गाव गाव सीता गवा आम्ही गोंधळी,
गाव गाव सीता गवा आम्ही गोंधळी गोंधळी,
तुका बाबाचे गोधडी गाडगे बाबाचे गोधडी.
तुकड्या बाबाचे गोंधळी, गाडगे बाबाचे गोंधळी.
म्हणजे आता हे आमच्या लहान लहान पोरांना पहिले तर शिक्षण कसं होतं, पहिलेची मास्तरीन गाणं कसा शिकवत होती, पहिलेची गाणं आमच्या वेळेस शिकवत होती. ये रे ये रे पावसा, तो गाणं कसा होता आता? ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा मोठा. ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा. एवढा सुंदर गाणं होता. आता आनंद नाही शिक्षणाला. पोराले न मारता शाळा शिकवा, मास्तरी बाई शिकवण कशी? आता सिनेमाच्या चालीवर गाणे शिकवा पोट्याले, तेव्हा समजणार आहे. नाही अभ्यास केला तरी चालत, पण त्याला आता गाणे काय शिकवते पा, तोच गाणं. येणारे येणारे पावसा, तुला ना देतो ना पैसा, येणारे येणारे पावसा, तुला ना देतो ना पैसा.
पैसा झाला ना मोठा, पावसाला ना मोठा, पैसा झाला ना मोठा, पावसाला ना मोठा.
आणि येना ग येना ग सरी,
नाग
मागे ना मडके ना भरी,
मागे ना मडके ना भारी,
सर ना आले धावून, मॅडमला गेले घेऊन. ला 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 ला.
मॅडमला गेले घेऊन,
तुमच्या गावचे नाही मास्तर, काही काही गावचे सांग, नाही तर तुम्ही म्हणाल आमच्याच गावात आले आणि आम्हाला सांगता का नाही. तुमच्या गावचे प्रामाणिक मास्तर आहे, प्रामाणिक मास्तरीन बाई आहे. काही काही गावचे हा तसे आपल्या तुम्ही आमच्या जवळ घ्या, तुम्हाला काय सांगू तसं. जे त्या गावात करतात त्याच्यावर उदाहरण होती. मी झाडीतला पोरगा तुम्हाला सांगतो, मी 10व्या 8व्या वर्गात असताना मी 6व्या वर्गापासून मी किर्तन करताय. सत्यपाल महाराजांनी माझं पहिला किर्तन ठेवला होता मोदरीच्या स्टेजवर. मी जेव्हा